10, 5, 10, 5, 20, कोणी 100, कोणी लय झालं तर महिन्याची एकदा 500 भेटतात. काय भेटतात?
पोलीस वगैरे त्रास देता का कोणी?
पोलीस लोक काय करतात?
नाही ना त्रास देत. सरकारकडनं काय असं मदत बिदत काही कधी भेटलं नाही का?
काहीच नाही.
काहीच नाही.
एक
आजी, नाव काय तुमचं?
लता.
लता, पूर्ण नाव काय?
लता लिंबाजी कवळे.
अच्छा. कुठलं आहे तुम्ही?
मी वाकडी, पण ते गाव उठले आता.
वाकडीच्या. हा, इथं किती दिवस झाले तुम्हाला?
मला 9-10 वर्ष झाले.
9-10 वर्ष. नाशिकमध्ये का इथे?
नाशिक म्हणजे द्वारकाला एक वर्ष होते, बाकी इकडे 9 वर्ष झाले.
नाशिकमध्ये. हा, आणि इथं या जागेवर किती दिवस होते आता तुम्हाला?
10 वर्ष समजा 9 वर्ष झाले आहे.
9-10 वर्ष म्हणजे इकडेच एवढ्या परिसरात
ते उभं राहता येत नाही.
उभं बी राहता येत नाही. मग तुम्हाला मग खाणं पिणं वगैरे
खाणं पिणं लोक देतात बाबा, खाते मग काय करू.
देतात. तुम्हाला याच्या आधी कोणी मदत केली का काही कसली?
असे कपडे लत्याची केली लोकांनी,
केलेली? बाकी अशी इतर काही मदत?
असे नाही. 10, 5, 10, 5, 20, कोणी 100, कोणी लय झालं तर महिन्याची एकदा 500 भेटतात. काय भेटतात? मला काय नाही, दोन पैसे आणि कपडा नाही.
पोलीस वगैरे त्रास देता का कोणी?
पोलीस लोक काय करतात?
नाही ना त्रास देत. सरकारकडनं काय असं मदत बिदत काही कधी भेटलं नाही का?
काहीच नाही.
काहीच नाही.
एक रुपयाची मदत नाही.
इथून तुम्ही जातच नाही कुठं?
कुठं जाऊ? आपल्याला मदत कोण करीन? मला कोण उचलीन?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलं कोणी आहे का?
तुमचं कोणीच नाही का मग?
नाही नाही नाही.
मुलं वगैरे?
ते एक बाबा आहे, ते सकाळी दुधाला पैसे देते, दूध आणते, चहा करते, ते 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 पिते, मग झाडून काढते, मला पाणी प्यायचं आणून दे. 3 दिवस गुरुवारी भेटतात, गुरुवारी, शुक्रवारी 5-50 भेटतात.
गुरुवारी? हा,
उद्या सोमवारी, सोमवारी काय भेटतात? 2, कोणी 1, कोणी 5 असे.
बरोबर
मग जे भेटेल ते बस आयुर्भर रातच्या 12 वाजता.
बरोबर
मग कोण देतं तेवढे?
बरोबर.
आणि तुम्ही मला मगाशी बोलल्यात की तुम्ही मदत करतात लोक, हे जे आता हे जे बसलेले तिथं आजूबाजूला, हे बघतोय मी त्या रोडच्या पलीकडं, त्यांना तुम्ही मदत करतात.
ते हे जे येतात ना गरजुले, सुलचन देणारे, भंगारवाले, आई जेवण नाही का करते.
हा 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 हा, म्हणजे तुम्ही बरोबर बरोबर,
आता खाय बाबा, कपडा मागितला देते बाबा. दुःख सुख आलं नेते बापू आई करते.
ते पण मदत करतात का तिथंच तुम्हाला?
काय करू मग आता, राहत नाही. मी बी लेकराची माय
बरोबर आहे. तुम्ही या जागेवरून कुठं जातच नसाल
कुठंच नाही
मग पावसाचा तुम्हाला त्रास होत असेल ना भरपूर,
होत, पण काय करावं,
आणि थंडीचा पण त्रास होत असेल.
थंडीचा बी दोन सुटर नेले चोरून. हे बघ काय आता पण आली.
म्हणजे तुम्ही बघू शकतात मित्रांनो, यांच्या आजीची अशी वाईट परिस्थिती की इथून त्यांचं सामान तर आहेच, त्यांच्याकडे असं पण काही नाही आहे, पण तरी त्यांचं जे सामान आहे त्याची पण चोरी होते इथून. की आजीकडे काही जरी वस्तू असेल त्याची सुद्धा चोरी होऊन जातात. तुम्ही बघू शकता इथे.
पैसा पैसा करून या गाडा केला
हा
तर कोण नेतंय मला लोटून तिकडं इकडं? नाही ना.
बरोबर. तेच मग लोकांना पण आता मी तेच सांगतोय की हा जो वडाळा नाकाचा जो हा परिसर आहे, इथेच तुम्ही या पुलाखाली इथे बसताय, तर मग नक्की तुम्हाला ते येऊन मदत करतील. काही ना काही छोटीशी का मदत असे ना, आर्थिक मदत असे ना, कपड्यांची असे ना, तुम्हाला काही लागली गरज,
हो झाले तर मग करीन दवाखाना मोठा.
दवाखान्याची काही गरज, मी आहे ना, मी पण कराल मदत तुम्हाला.
दवाखाना करीन,
दवाखान्याची काही मदत असेल तर,
दवाखान्याची करायची.
हा तशी काही मदत असेल तर ती करेल.
हो
आपल्या नाशिकमध्ये असे काही खूप चांगले लोक आहेत का जे मदत करण्यासारखे आहेत.
हो.
फक्त ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्हाला अजून काही कशाची मदत वगैरे लागते का?
नाही नाही, मला दवाखान्याला पैसे आणि अंगाला कपडा बस,
हा, कपडे.
काय नको मला दुसरं.
मित्रांनो, आजीची परिस्थिती खूप वाईट आहे. त्यांना दवाखान्याला पैसे, आजीला चालता पण येत नाही, उभं राहता येत नाही. त्यांना तुम्ही नक्की ह्या वडाळा नाकाचा जो परिसर आहे तिथे येऊन आजीला नक्की मदत करा. त्यांना फोन नाही आहे, काही फोन पे वगैरे काही नाही आहे, तुम्ही इथे येऊन स्वतः येऊन तुम्ही मदत करू शकता आजीला. आणि कपडे काही असेल आपण बघू शकतो इतर, आता त्यांना जसं वाटेल तसं आपण करू त्यांना मदत. तुम्ही पण नक्की मदत करा, मी पण करणार आहे याच्यानंतर, तुम्ही पण नक्की मदत करा. अजून
झालं बापा, मग आशीर्वाद तुला लेका, जय भवानीचा बस.
नाही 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 काय, तुम्ही पण चांगले आहे, तुम्ही पण मदत करता लोकांना, लोकांनी पण मदत केली पाहिजे. आणि आपल्या नाशिकचे लोक चांगले, तुम्हाला नक्की 100% मदत करतील.
नाही मी करते. हा,
आणि व्हिडिओ पण लोकांपर्यंत पोहोचल.
मला वाटतंय सुखा सुखाला लय आता कोणी मजबूर आहे.
बरोबर आहे ना, प्रत्येकाची अडचण असते, असं काही नाही सगळ्यांकडं.
मग त्याच्याजवळ पैसाच नाही दारू, मग आता त्याला मरू द्यायचं का?
बरोबर, असं नाही सगळ्यांकडं, बरोबर नाही ना.
देवाने जन्म दिलाय तर ते असं काही मरण्यासाठी थोडी दिलेलं आहे.
मग आपल्याला काय न्यायचं वरी माया,
बरोबर आहे, बरोबर. माया ल्यायची, बरोबर आहे ना?
धन दौलत तर नेतच नाही
नाही, बरोबर आहे,
आपल्याला तेवढाच स्वभाव.
बरोबर आहे ना. लोकांनी मग आपल्याला पण आपल्याला जगायचा अधिकार आहे, बरोबर आहे. आपलं अति वाईट परिस्थिती आपली आहे की आपल्याला नाही करता येते आपलं स्वतःसाठी, तर ठीक आहे, आपण तेच आपण नाशिककर बघू शकता तुम्ही यांना, आजींना, आजींचं नाव लता आहे, लता आजी आहेत आपल्या, त्यांना नक्की मदत करा तुम्ही. आपला वडाळा नाक्याचा हा परिसर आहे, आपला हा बी बाईक्स फॉर you वाहन बाजार याच्या समोरच आजी बसलेला आहे. आणि इकडे हॉटेल साई प्रीतम याच्या समोरच हा आहे, या आजी बसलेल्या आहेत. एक्झॅक्ट आहे ना, पुलाच्या खाली, पुलाच्या खाली आहे बघा, बघू शकता आजींची जागा आहे ही. आजी इथंच बसता. आजी किती वर्ष झाले तुम्हाला इथे बसून?
मला इथं 9-9.5 वर्ष झाले.
9-9.5 वर्ष झाले. 9-9.5 वर्षापासून आजी बसता इथे.
1, 2 आणि
तिकडे पण आजी कधी कधी असतात.
तिथं होते तकत नगरपालिकेवाले मोठे मोठे साहेब लोक आले.
पालिकेवाले वगैरे कोणी? हा
मला म्हणले आजी तू जाय, त्यानं कुठं जाऊ?
हा, कुठे जाऊ, बरोबर आहे ना.
मग म्हणले तू गरीब ऐकून या सगळ्या ऐकून भिकारी ऐकून पैसे घेतली
तुम्हाला काय वाटतं, सरकारने काही मदत केली पाहिजे का? असं आहे गरीब लोक आहे, भरपूर लोक आहे, त्यांना मदत केली पाहिजे का?
करायला पाहिजे ना खरं म्हणजे.
बरोबर. सरकार फक्त त्यांचं त्यांचं चालवतात, त्यांचं पोट भरतात.
त्याच्यात पोट भरता.
आता इथून एखादा मंत्री गेला, हायवे बरोबर, इथं सगळे पोलीस राहतील उभे, सगळ्यांना आजूबाजूला काढतील, पण हे कधी बघणार नाही का इथं कोणी गरीब बसलेलं आहे त्याला मदत केली पाहिजे.
हो हो नाही.
एक पण मंत्री का संत्री कोणी का असे ना, प्रधानमंत्री जरी इथून गेला तरी थांबणार नाही का आज जी कोणी बसलेलं आहे गरीब आहे त्यांना मदत केली पाहिजे, कोणीच नाही थांबणार. सरकार काही काम करत नाही आपल्यासाठी.
मग काय म्हणू लागले जा इथून.
का बरं जायचं?
नाही मी जात नाही.
तुम्ही घर बांधून द्या मग आम्ही जातो म्हणा.
तर मला काय म्हणले मग बाहेर. साहेब मला उठताय.
खायला प्यायला या जागेवरती सरकारी दवाखान्यावाले पण कधी आले नाही का? जी सरकारी दवाखाने फिरता दवाखाना म्हणून अशी एक गाडी असते, जी कधी अशी फिरता दवाखाना म्हणून असते, जे ज्यांची परिस्थिती नाही आहे या दवाखान्यापर्यंत जाण्याची, तर ती सुद्धा कधी आजपर्यंत आली नाही का तुम्हाला मदत करायला?
हो नाही. आम्हाला लॉकडाऊन मध्ये इथं लय मोठे भिकारी होते.
हा
हा तर जेवण आलं ॲम्ब्युलन्स मध्ये मोठ्या, मला लागली भूक.
हा हा हा
मग मी डबा खोलला, असे डबे होते, मला वास आला.
हा हा,
अरे बाबा म्हणलं आपण भिकारी मरवा म्हणून नको नको.
बरोबर.
आम्ही एवढे डबे कचरा कुंडी होत्या
सगळ्यांनी.
सगळे वेणा खाल्यावर.
मग सरकार एवढं पैसे आपल्याकडनं, आता जा तुमच्याकडनं नाही पण आमच्यासारख्या लोकांकडनं, सामान्य नागरिकाकडनं एवढं टॅक्स घेतं, पैसे एवढे आहेत त्यांच्याकडं, पण तरी आपल्या एवढ्या गरीब लोकांना मदत करत नाही सरकार.
हा नाही. हा साहेब लोकांच्या कोण्या घराचं पोलीसवाल्याच्या उद्घाटन झाले.
बरोबर बरोबर
मग कोणी लड्डू आणते, कोणी जिलेबी आणते, समोसा आणते, ते खाते.
बरोबर.
आंबुलन्स बदललं नाही खाल्लं बा.
आहे मी आता याच्यानंतर मी पण तुम्हाला मदत करलच, असं नाही आजचाच दिवस फक्त, याच्यानंतर मी येईल, कधी काय तुम्हाला गरज वाटली त्याची मदत करल. आणि हे जे व्हिडिओ बघतायत हे सगळे लोक जे आत्ता बघतील यानंतर, ते सुद्धा लोक तुम्हाला मदत करतील. त्यांना मी पत्ता पण सांगितला आहे, वडाळा नाका, वाहन बाजार, बाईक्स फॉर यूच्या समोर आणि हॉटेल साई प्रीतमच्या समोर बँकेट हॉल, हा जो एरिया आहे हा एरियाच्या इथं आजी बसलेल्या आहेत. आणि आजी पण आहेत, आजीसारखे बरेच इतर काही लोक आहेत, त्यांना पण मदत करा, आजींना पण मदत करा, सगळ्यांना इतर सगळ्यांना सारखी मदत करा.
हो,
आणि आजींना पण जी काही मदत लागते त्यांना तुम्ही विचारून तसं आजींना मदत करा. मी पण याच्यानंतर मदत करणारच आहे. धन्यवाद आजी.
ते तुला समजायला नमस्कार करेन बाबा मी. त्याच्या चिल्या तल्याला मग आशीर्वाद.
आजींचा नमस्कार आहे सगळ्यांना, सगळ्यांना आशीर्वाद आहे, जे व्ह्युअर्स बघणार आहे सगळ्यांना आजींचा आशीर्वाद आहे.
हा
आणि तुम्ही पण चांगलं आयुष्य जगायला अशा आमच्या अपेक्षा आहेत.
हो.
बरोबर
आपल्या हिंदूच्याला नमस्कार, मुस्लिमला बी सलाम करते बाबा.
बरोबर. आजी म्हणतायत हिंदुत्वाला नमस्कार आणि मुस्लिम लोकांना पण सलाम करते.
दुवा करी.
असं जे आजींच्या मनात असा भेदभाव नाही कुठल्या समाजाबद्दल, सगळ्यांबद्दल आजींचा एकच म्हणजे समभाव आहे, सगळे समान आहेत.
हा. नाही नाही, आपला सगळे समाज मध्ये मिळून राहिले.
बरोबर. आजी खूप चांगल्या आहेत मित्रांनो, आजींना तुम्ही मदत करा, मी पण आजींना मदत करतोय आणि इतर याच्यानंतर पण मी येणार आहेत मदत करण्यासाठी, तुम्ही पण या. आणि हा जो एरिया आहे तुम्ही बघू शकता, हा जो एरिया आहे परिसर, हा वडाळा नाकाचा परिसर, इथंच तुम्ही या, आजींना मदत करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. ओके, बाय करा आजी.
बाय.